रसिक श्रोते हो, दर्शक हो, मित्र हो, बंधूंनो आणि भगिनींनो, आंतरराष्ट्रीय जलदिनाच्या औचित्याने आपण संवाद साधत आहोत आमचे सन्मित्र माननीय श्री विश्वंभर नारायण काशीसाहेब यांच्याशी. काशीसाहेब, मागील दोन एपिसोडमध्ये तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी, त्याचबरोबर तुमचा शैक्षणिक प्रवास आपण पाहिला. मग आता आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की अभियंता म्हणून तुमचं सेवा कार्य जे झालं आहे, मग त्यामध्ये तो प्रवास कसा होता?
अभियंता म्हणून मी सुरुवातीला उजनीमध्ये लागलो.
हं, हं.
म्हणजे माझ्या वडिलांची इच्छा होती की उजनीमध्येच काम करावं, म्हणून मी उजनीला जे AC त्यावेळी होते त्यावेळी त्यांना भेटलो कुलकर्णी म्हणून, आणि त्यांनी मला ऑर्डरही दिली.
हं, हं, हं.
ऑर्डर दिल्यावर मग मी इथंच जॉईन झालो. सोलापूरला प्रथम मी जॉईन केलो 3 नंबर डिव्हिजनला. एक महिनाभर तिथं काम केल्यावर मला साहेब म्हणाले की अरे साईटवर आपल्याला काम आहे, तुला साईटवर देतो. आणि मग त्यांनी मला आष्टीला टाकलं 56 नंबर सब डिव्हिजनला. तिथं त्यावेळी गलियाल म्हणून होते, RK Galiyal म्हणून डेप्युटी इंजिनियर होते आणि ते खूप चांगले डेप्युटी इंजिनियर होते.
बरं.
त्यांच्या हाताखाली मला काम करायला मिळालं. त्यांनी मला एक आष्टीचे 2 प्रकल्प आहेत, आष्टी आणि खंडाळे ॲक्वाडक्ट आणि 100 किलोमीटरचं उजनीचं लाईनिंग, ही कामं मला प्रॅक्टिकली त्यांनी मला सुरुवातीला दिली.
हं, हं.
आणि इंजिनियर म्हणून मी ती कामं खूप चांगली करतो आहे असं दिसल्यावर आमची शिफारस झाली वॉटर अँड लँड मॅनेजमेंट ट्रेनिंगला औरंगाबादला.
हं.
ते गव्हर्नमेंटचाच प्रोजेक्ट होता. वॉटर अँड लँड मॅनेजमेंटचे जे ट्रेनिंग आहे सिंचन व्यवस्थापनासाठी स्टाफ तयार करतो, आणि तिथं आम्हाला पहिल्यांदा दिलं.
हं, हं, हं.
तिथं आम्ही एक 10 महिन्याचा आम्हाला डिप्लोमा कोर्स होता, तर तो कोर्स आम्ही केला. त्या आमच्यामुळे ते ट्रेनिंग सुरू झालं. पैठणला होतं ते, नाथनगर नॉर्थला, पैठणला जायकवाडी प्रकल्पावर.
कुठं पैठणला? हं, हं, हं. हं.
आणि मग आम्हाला प्रॅक्टिकल वगैरे एक प्रोजेक्ट घेऊन आम्हाला तिथं बऱ्याच प्रोजेक्टवरही नेऊन दाखवलं त्यांनी. आणि सिंचन व्यवस्थापन कसं असतं, मग मुळा प्रवराचं असेल, देवळाली वगैरे बक्षी, आता आपण शनी मंदिर बघतो, जसं पूर्वी दगडच होता, नुसतं बघितलेलं आहे मी तिथं शनी शिंगणापूरला ते देवळाली म्हणून तिथं ते प्रकल्प बघत असताना ते आम्ही बघितलं.
हं. हो, हो, शनी शिंगणापूरला.
ते मंदिर गावाला पूर्वी दारबीर नव्हतं, एक झाड आणि साधं मंदिर, एक झोपडी होती तिथं.
हं, हं. हं, हं, हं.
तर ते पाहिलं आम्ही, म्हणजे आम्ही ते इरिगेशन मॅनेजमेंटलाही आम्हाला त्यात येऊन राहुरीला विद्यापीठातही दाखवलं त्यांनी. आणि मग असा तो आमचा कोर्स पूर्ण झाला. आणि आमचं पोस्टिंग पहिल्यांदा पायलट प्रोजेक्ट म्हणून टेंभुर्णीला झालं.
टेंभुर्णी.
हां, त्यानंतर 81 बॅचला मी टेंभुर्णीला आलो.
हं, हं.
पायलट प्रोजेक्टखाली आम्ही बरेच शेतकऱ्याला जी नवीन सिस्टीम आहे पाणी व्यवस्थापनाच्या, त्या सगळ्या सिस्टीम आम्ही तिथं राबवल्या. उंबरे करोळे भागात DY 25 वगैरे आहेत तिथं. राहायला त्यावेळी आम्हाला क्वार्टर भीमानगरला दिल्या आणि आमचं सबडिव्हिजनही तिथं ह्याला केलं टेंभुर्णीला. दाभा काकडे म्हणून आम्हाला अधिकारी होते आणि मग बावीसकर साहेब म्हणून इथे कार्यकारी अभियंते पंढरपूरला, भीमा पाटबंधारे विभाग जो पंढरपूरला आहे तो.
हं.
तर त्या विभागात आम्हाला नंतर साहेबांनी बदली ही पायलटला खूप चांगलं काम केलं आहे म्हणून इरिगेशन मॅनेजमेंटला आम्हाला करकंबला दिलं आणि करकंबला शाखा अधिकारी म्हणून आम्हाला चार्ज दिला. तिथं म्हणजे DY 33वर आम्हाला जे मॉडेलिंग काम करायचं होतं ते काम आम्ही इरिगेशनला मायने व्यवस्थापनचं आम्हाला तिथं दिलं प्रथम. आणि मग तसं तिथंही आम्ही चांगलं काम, वाराबंदी असतील, सरकारचे जे प्रोजेक्ट आहेत, 1 क्युसेक्सनं पाणी देणं, पाणी मोजून जमिनीला द्यायचं, हा कन्सेप्ट तिथं आणला सुरुवातीला.
हं.
नाही तर पूर्वी कसं पाटानं पाणी सोडलं आणि लोक भिजवायचे जायचे.
बरोबर, बरोबर.
तर आता किती पाणी जमीन आहे, पीक कुठलं आहे आणि त्याला किती वॉटर रिक्वायरमेंट आहे हे आम्ही कॅल्क्युलेट करून काढायचो आणि तेवढंच पाणी सोडायचं त्या पिकाला. असा प्रयोग आम्ही आणि ते कागदावर सगळं मांडून प्लॅन दाखवायचा अधिकाऱ्यांना, ते पसंत पडला साहेबांना. आणि म्हणून मग आम्हाला कंटिन्यू टू इरिगेशन केलं. 5 वर्ष करकंबला काम केलं. नंतर तिथून माझी बदली याला झाली, पाटसला झाली, दौंड पाटस झाली, केडगावला सब डिव्हिजन होतं, नंतर ते पाटसला आलं.
दोन पाटस.
आणि भिगवणला खडकवासलाच्या अंडर जे आपण पाट काढतो शेतीला, पाट काढल्यानंतर मायनर काढतो, त्याच्या मागचं दार काढलं, त्याच्या खालचं जे पाणी असतं तर त्याचा पार्ट 2 म्हणून जे काम असतं, लेवलिंग आणि FC field channel, शेतकऱ्यांना शेताच्या बांधापर्यंत पाणी नेऊन द्यायचं, ते चॅनल काढण्याचं काम तिथं 3 वर्ष केलं मी खडकवासला केलं.
हं. हं, हं.
तिथून माझी बदली मग याला झाली, तुंगतला झाली, इरिगेशन मॅनेजमेंटलाच.
बरं.
तिथं 8 वर्ष काम केलं. त्यानंतर मला प्रमोशन उपअभियंता म्हणून परत करकंबला आलो. भीमा पाटबंधारे विभागाच्या अंडरच 99ला, 98ला मला ते प्रमोशन मिळालं.
केव्हा मिळालं प्रमोशन तुम्हाला? 99 साली. हां, हां.
5 वर्ष लेटच मिळालं, पण सरकारमध्ये आमचं रेकॉर्ड आधीच तयार होतं 5 वर्ष.
हं. हं, हं.
पण ते थांबत थांबत अडसच राहिलं होतं, म्हणजे ते उशिरा मिळालं 98.
हं.
पहिल्यांदा आम्हाला सहाय्यक अभियंता वर्ग दिलंच, 2 दिलं होतं शासनाने, आणि नंतर हे प्रमोशन देऊन उपअभियंता म्हणून मी केलं.
हं, हं.
नंतर मी उजनी डॅमलाही 4 वर्ष होतो.
बरं.
उजनी डॅमला जे व्यवस्थापन होतं ते पाणी वरून किती येतं, 28 धरणं आहेत आपल्या जवळजवळ उजनीच्या वर सगळी, आणि निरेहून येणारं पाणी, इथून येणारं पाणी, पंढरपूरला पुराचा धोका होऊ नये ते बघायचं काम, हे 4 वर्ष तिथं मी उजनी धरणारा उपअभियंता म्हणून केलं.
हं, हं. हं, हं, हं.
त्यानंतर माझी बदली तुळजापूरला झाली.
बरं.
तुळजापूरलाही उस्मानाबाद, उमरगा, लोहारा, तुळजापूर हे 4 तालुके होते. तिथं आमच्याकडे नाईक म्हणून आम्हाला कार्यकारी अभियंता होते. आणि मग त्यांनी मला तिथे 100 तलाव, ते पूर्ण तलावाचं मॅनेजमेंट, जवळजवळ 100 म्हणजे 6 minor medium project, minor project 30 होते आणि जवळजवळ 50-60 साठवण तलाव होते. मग तिथं पाणी परवाना वगैरे कन्सेप्ट लोक, मग आम्ही ते कन्सेप्ट चालू केलं लोकांना, पाणी परवाना, पाणी वापरायचं, पाणी बऱ्याच वेळा साठवण तलाव साठवून राहायचं तिथलं, पण ते पाणी परवाने आम्ही खूप वाटले तिथं आणि लोकांना पाण्याचं तिथेही आम्ही इरिगेशन मॅनेजमेंट चांगलं राबवलं.
हं, हं.
त्यानंतर मग सांगोल्याला बदली झाली माझी आणि सांगोल्याला मग सांगोल्याला माझी 2009ला बदली झाली आणि 2013ला मी रिटायर झालो.
सांगोल्याला कुठल्या साली? 2009.
पण तिथं तो एक प्रोजेक्ट आम्ही राबवला होता सांगोला, सांगोला शाखा क्रमांक 5 म्हणून.
हं.
AIBP खाली केंद्रातनं मंजूर आलेला प्रोजेक्ट होता गणपतराव देशमुख यांनी, की निरेच्या कॅनलला लाईनिंग करायचं, अस्तरीकरण करायचं, त्यातनं जे पाणी सेव्ह होईल त्या पाण्यावर खाली एक 20,000 हेक्टर क्षेत्र भिजवायचं.
20,000 हेक्टर?
20,000 हेक्टर. तो प्रोजेक्ट सांगोला शाखा क्रमांक 5ला मी राबवला पूर्ण. जवळजवळ 101 कोटीचं काम 4 वर्ष आम्ही तिथं चांगलं काम केलं. मान जलसेतू म्हणून एक जलसेतू आहे, तो चांगला बांधला. अस्तरीकरण किलोमीटर 1 ते 50 मी केलं. त्याच्या खालचे पण जे आता कामं झालीत आलेगावपर्यंतची, जवळजवळ 80 किलोमीटरपर्यंतचं काम मी केलं त्यावेळी. आणि पाण्याचं टेस्टिंग घेऊनच मी रिटायर झालो तिथून. जे पाणी आहे ते शेतकऱ्याला पोचते व्यवस्थित, ट्रायल घेऊन मग माझी बदली झाली तिथून. त्यावेळी गणपतराव देशमुख तिथले आमदार होते सांगोल्याचे, आणि मग आम्ही त्यांना पाणी पूजनाला बोलवलं. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की यांनी खूप चांगलं काम केलं आहे इथल्या दुष्काळी भागाला, म्हणजे सांगोलाचा जो दुष्काळी भाग होता त्याला हे पाणी पोचणार होतं. आणि हे पाणी पोचलेलं बघितल्यावर त्यांनी मला म्हणाले की बुवा तुम्ही चांगलं काम केलं आहे आणि देव तुम्हाला दुवा देईल इथं. म्हणजे खूप मोठा आशीर्वाद आम्हाला त्यावेळी त्यांच्याकडून मिळाला. गणपतराव देशमुख असतील, मग दीपक आबांनी कौतुक केलं, शहाजी बापूंनी आमचं कौतुक केलं. पूर्वी आम्ही काम करताना करकमला सुद्धा इथले जे आमदार होते सुधाकर पंत परिचारक, ते यायचे, ते बघायचे आमचं काम आणि त्यांनी पण आमच्या त्या कामाचं त्यावेळी कौतुक केलेलं होतं असं. आणि म्हणून आम्ही जे इरिगेशन मॅनेजमेंटला व्यवस्थापनाचं काम केलं, अतिशय चांगलं काम केलं आहे, त्याबद्दल आम्हाला प्रशस्तीपत्रही मिळाली सगळ्यावर. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचं आहे, शासनाचे आहेत, सगळ्या अधिकाऱ्याचे पत्र आहेत. म्हणजे ज्या त्यावेळी जिथं चांगलं काम केलं आहे तसं त्या त्यावेळी शिफारसपत्र त्यांनी आम्हाला दिलेली आहे की उत्कृष्ट व्यवस्थापनाचं काम केलं आहे.
म्हणजे मनापासून सेवा काम करताना,
मनापासून म्हणजे आम्ही तिथं कुठला भाव अपेक्षा न ठेवता शेतकरी, समाज आणि लोकांना पाणी मिळते. आणि आजही आमच्याकडे लोक आमचं इरिगेशनला जेवढ्या शेतकऱ्याशी संबंध आला ते अगदी भीमानगर ते तुंगतपर्यंत आणि सांगोल्याला तिथं आमचं नाव घेतलं जातं लोकांनी, या माणसाने चांगलं काम केलं आणि पाणी आपल्याला व्यवस्थित दिलं.
मग हे काम करताना अजून कोणी कोणी तुमचं कौतुक केलं?
हे काम करत असताना मी येवती माझ्याकडे आष्टी टँक होता तुंगतला असताना, आणि आष्टी तलावावरचं जे पाण्याचं व्यवस्थापन आहे प्लस उजनीचं व्यवस्थापन आहे ते आम्ही पाणी सहकारी कालवा पाणी वापर संस्था त्यावेळी स्थापन करा म्हणून आलं शासनात. पहिली संस्था महाराष्ट्रातली मी सहकारी संस्था येवतीला स्थापन केली. आणि त्याच्याबद्दल सोडळ म्हणून सेक्रेटरी होते, त्यांनी त्याची मला SC होते त्यावेळी, त्यांनी मला शिफारसपत्र दिले की तू चांगलं काम केलं इथे संस्था स्थापन करून. आणि औदुंबरांनी त्यावेळी कौतुक केलं तिथे.
बरं बरं.
हो हो.
म्हणजे कामावर श्रद्धा, प्रेम, निष्ठा यामुळं राजकीय लोकांनी सुद्धा कौतुक केलं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सुद्धा कौतुक केलं. त्याचबरोबर महत्त्वाचा भाग म्हणजे सर्व शेतकऱ्यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच लागला.
तो आनंद आहे, त्या आनंदाचाच आम्ही सुख समाधानी आहोत.
धन्यवाद काशीद साहेब.
Thank you.